मी Anup Hatel तुमचं मनापासून माझ्या सोशल मीडियाच्या पेजवर स्वागत करतो. आपला आपुलकीचा एकच प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर आज विषय आहे ग्रामपंचायतचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जगाला कळणार आहे प्रत्येकच ग्रामपंचायतचा जमा खर्च. हो, नक्कीच. शासन या ठिकाणी एक वेबसाईट लॉन्च करताय. प्रत्येकच ग्रामपंचायतची एक स्वतंत्र वेबसाईट असेल. याचा एकच उद्देश, प्रत्येक गावाचा विकास. सरकारने मागील प्रत्येक दिवसामध्ये ग्रामपंचायतला ते सूचना देत आहेत, तरी बऱ्याच ग्रामपंचायत याच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत आणि करत सुद्धा आहेत. का? कारण की ते भ्रष्ट ग्रामपंचायत आहेत म्हणून. पण आता तसं चालणार नाही. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 मध्ये हा अभियान राबवल्या जात आहे. यामध्ये तालुका, जिल्हा, राज्य पातळीवरील ग्रामपंचायत, अव्वल ग्रामपंचायत निवडल्या जाणार आहेत आणि त्यांना तब्बल 245 कोटीचे बक्षिसे वितरण करण्यात येणार आहे. सन्माननीय ग्रामविकास अधिकारी जयकुमार गोळे साहेब यांनी असं बैठकीमध्ये सांगितलं. आणि या वेबसाईटमध्ये काय असणार आहे? गावातील पर्यटन स्थळे, मंदिरे, गावातील वैशिष्ट्य, लोककला, पारंपरिक संगीत, त्या ठिकाणचे शिक्षण, स्वतंत्र सेनानी, गौरवशाली व्यक्ती आणि त्या गावचा जो उत्पन्नाचा स्रोत आहे या बाबीची त्या ठिकाणी नमूद असेल. प्रत्येकच ग्रामपंचायतला शासन केंद्र स्तरावरून, राज्य स्तरावरून कोट्यावधी रुपये देतो, पण बरेच ग्रामपंचायत हे भ्रष्ट आहेत आणि ते भ्रष्टाचार करतात. हा भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी शासनाने ही वेबसाईट जे आहे हे लॉन्च करणार आहेत आणि त्याच्यामुळे जगासमोर प्रत्येकच ग्रामपंचायतचा जो खर्च आहे आणि येणारा निधीचा पूर्ण चित्र आरशाप्रमाणे स्पष्ट दिसणार आहे. तर आता सतर्क राहा आणि सावधान राहा. वेबसाईटच्या मुख्य पेजवर कुठली माहिती असणार? प्रत्येकच ग्रामपंचायतची एक स्वतंत्र वेबसाईट असणार. ग्रामपंचायत बद्दल संपूर्ण माहिती, प्रमुख प्रकल्प, त्या ठिकाणचा उपक्रम, योजना व लाभार्थ्यांची संपूर्ण यादी, घोषणा, परिपत्रके, ग्राम पायाभूत सुविधा, अर्थसंकल्पना, पारदर्शकता, नागरी सेवा आणि फॉर्म्स, त्या गावची संस्कृती, त्या गावची ओळख, रोजगार, कौशल्य विकास, शिक्षण, युवक कोपरा, तक्रार निवारण आणि फीडबॅक आणि शेवटचा आहे पर्यावरण आणि शाश्वत विकास. ह्या 13 घटकाच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायतचं मूल्यमापन करण्यात येणार आहे.
आणि जगासमोर त्या ग्रामपंचायतचा जो कारभार आहे, आता स्पष्टपणेच दिसणार आहे. म्हणून म्हणतो, जे डिपेंडिंग सरपंच असतील आणि जे चॅम्पियन सरपंच येणार आहेत, त्यांना सूचना आहे की भ्रष्टाचार आत्ताच थांबवा, कारण की या वेबसाईटमुळे तुमचा भ्रष्टाचार जगासमोर येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद करतो. जय शिवराय.